तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. 21 ऑक्टोबर 2025 आणि आपण आत्ताच अगरबत्ती दुकानावरनं घरी आलेलो आहोत. आपण घरी एंट्री करताना तुम्हालाही दाखवतो घरी कशा पद्धतीने सजावट केलेली आहे. तर चला आपण जाऊया. इकडे पूर्वा दिदीचं काय चालू आहे बेटा?
लक्ष्मीचे पावलं.
लक्ष्मीचे पावलं. बरं, असं काहीसं स्वच्छ आपला घराचा पोर्च आहे फ्रंट. आणि इकडे प्रतीक दादा, पूर्वा दिदी यांनी लावली आहे लायटिंग आणि आकाशकंदील. इकडे मस्तपैकी उंबरठ्याची पूजा झालेली आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन आणि त्याची पूजा केलेली आहे. जय श्री श्याम. घर असं चकाचक आहे, मस्त फुलमाळ. आलो आलो आता तुम्ही थोड्या वेळ थांबा, मी माझ्या सबस्क्रायबरांना घर कसं सजवलं ते दाखवतो, कारण नंतर पूजेमध्ये आपण गुंग होऊन जाऊ. असा लख्ख प्रकाश आहे. अह, प्रतीक दादाचा नवीन ड्रेस पाहू शकता तुम्ही. Good boy. काही मदत केली का आईन त्यांना? बरोबर, चला आपण घर दाखवूया मस्तपैकी. तुला का वेळ झाला तयारी करायला?
मग बाकीचं मांडणी वगैरे, नैवेद्य बाकीचं चालू होतं सर्व.
छान आहे तुझी साडी, तक्षशिला पैठणी.
Thank you.
तू नाही करणार आहे व्हिडिओ?
हा मग करायचं.
बरं.
आपला पण व्हिडिओ राहील बघा बरं का.
हो हो, सफर विथ सरिता चॅनल आहे.
आपल्या सकाळपासूनचं
5000+ सबस्क्रायबर आहे, आमच्या टक्करला आलेले आहेत त्या. चालेल, तुमचं प्रेम आहे सगळं आमच्या प्रेक्षकांचं. आणि पूर्वादीचं काम चालू आहे. प्रतीक दादा आता आपल्याला वा वा वा, सकाळी तुम्हाला 10 किलो फुलं आणून दिले होते. आणि हे बघा, अशी आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त पूजेची मांडणी केलेली आहे. हारे का सहारा बाबा श्याम हमारा. आणि पोरांनी घराच्या घरी आंब्याच्या पानावर कुठून आणले बाई?
इथं झाड आहे ना आंब्याचं.
बरं बरं, ओरिजिनल नोट आहे का या?
हो हो हो, ओरिजिनल.
चिल्लर.
हो हो, सर्व सर्व ओरिजिनल आहे, फुलं पण ओरिजिनल आहे, माणसं पण ओरिजिनल आहे.
वा वा वा. हे सगळं सोमवारच्या बाजारात आणलेलं आहे ना तुम्ही?
हो हो, सोमवारच्या बाजारात काही मग आपण त्या दिवशी संध्याकाळी गेलेलो ना आकाशकंदील घ्यायला, तेव्हा आठवणी आठवणीने आणावं लागतं ना सर्व.
तर मित्रांनो, असं लक्ष्मी मागच्या दाराने म्हटली तर मागच्या दाराने पण येईल, पुढच्या दाराने म्हटलं तर पुढच्या दाराने पण येईल. पण आता तुम्हाला सांगू का, सध्या लक्ष्मीने आपल्याला ब्लॉक केलेला आहे. ते ब्लॉक काढला का मग आपल्याला लक्ष्मी येईल. आणि इकडे पापड्या, भाजी आणि वरण भात असं काहीसं जेवण बनलेलं आहे आपल्या नैवेद्याचे. चला मागच्या दारी बघूया आपण काय आहे.
अप्रतिम अशी तयारी बघू शकता तुम्ही. हे मागचं दार आहे आणि इकडनं लक्ष्मी माता, म्हणजे पुढच्या दारात पण एक तुळस आहे आपल्याकडे आणि मागच्या दारात पण एक तुळस आहे. तर ह्या तुळशीपासून लक्ष्मीचे पावलं देवाऱ्यापर्यंत. या भाऊ, कसं काय सुचतं तुम्हाला एवढं सुंदर डेकोरेशन?
पूर्वा दीदीला.
पूर्वा दीदी. आणि मग तू तिला मदत करतो पाकळ्या वगैरे करायला. तर असं माझे दोन्ही मुलं खूप छान आहेत आणि अजिबात त्रास देत नाही ते. चला, ह्या मार्गाने लक्ष्मी माता येईल. 4-5 कोटी रुपये ह्या मार्गाने येतील आणि पुढचा डिस्टन्स जास्त आहे तिकडनं थोडंसं कमी येतील, तर आपण ते वाटून घेऊया. दिवे बिवे नवीन आणले रे यावर्षी दिवे. माझं तर लक्षसुद्धा नाही तुम्ही काय आणलं आणि कसं आणलं. अरे वा वा, खूप छान. तर मित्रांनो, आता आम्ही थोड्या वेळात पूजा करू आणि मग तुम्ही आमची पूजा बघा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला गुंजाळ परिवाराची दिवाळी कशी वाटली आणि तुम्ही आम्हाला जे सहकार्य केलं, जो सपोर्ट केला, आमचे व्हिडिओ तुम्ही बघता, आम्हाला खूप आनंद होतो. चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि कमेंट करत चला, म्हणजे आम्हाला आनंद होतो की कुठून कुठून तुम्ही व्हिडिओ बघितले. आम्ही मालेगावला गेलो होतो सहकुटुंब खाटूश्याम दर्शनाला. जवळपास 75,000 ते 78,000 प्रेक्षकांनी तो व्हिडिओ बघितला आणि सगळ्यांनी आभार मानले की तुमच्यामुळे आम्हाला मंदिर कळालं. तर खाटूश्याम बाबांची कृपा आहे आपल्यावर. आपण राजस्थानला जाऊन दर्शन घेऊन आलो आहे आणि मालेगावलाही दर्शन घेतलं आहे. लवकरच पुन्हा सहकुटुंब जाऊ, तर बाबा आपल्यावर कृपा करतील आणि माझ्यासह माझ्या सर्व प्रेक्षकांना आनंदात ठेवतील. चला, आता थोड्या वेळ हॉलमध्ये बसूया. अजून एक महत्त्वाचं काम आहे, अजून दिवसभरात व्हॉट्सअपवरती कोणालाच मेसेज नाही केले, तेही करावं लागतील. वा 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 वा. होतं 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 होतं. चला, थोड्या वेळाने पूजा बघा मित्रांनो.